आज आमच्या इथे सकाळ सकाळ पालखी आलती शेजारच्या घरी, हा ना? आणि आवाज बघा इकडं बघ, हाय कर, हाय, टाळे वाजू. पप्पा नाही आहे, बाप्पा आहे, बाप्पा. चल हम्म. चल बाप्पा
हरी जय जय राम कृष्ण हरी
दे ठेवून, चल यायची तर पालखी आली ना आपल्या घरी.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय
वरात लहान बरं. नारळ आण आपले. तो का कसा आणि तो का कसा उभा राहिला? चल इकडे ये, चल
जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम
चल, बाप्पा कर, बाप्पा कर. लय माणसांची भीती त्याला.
राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
देव बाप्पा बघ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले नऊ आणि आमच्या पिहू रेडी झालेली, शाळेत जायला. इथं लेकरं वरत काय आज पिहूला सोडित नाही. तर कसं उभं राहिलं, सगळं आवरलेलं आहे. मी चाललेली आहे शेतामध्ये कांदा उपटायला सकाळ सकाळ आणि आमची स्थिती घरी राहिलेली कांदा उपटायची म्हणून. तिथं शाळेत नाही जायचं का? का बरं? हा जेसीबी आलाय काय? नाही काय जेसीबी आलाय काय? हा मग जा घरी, पळ काकीकडं जा, पळ पळ जा. तुम्ही चाललेली शेतामध्ये. हाय म्हण वरत, हाय. जेसीबी लय भ्या वाटत गाडी. टाटा कर, अंगठा काढ. त्या चालल्या शाळेत.
आणि मी चाललेले वरती कांदा उपटायला. दिदीनी सिद्धीनी कांदा उपटून आल्यात. ती एक वाफा तिथं बघा कांदा आहे, पूर्ण असं कांदा काढायचा आहे. तिकडे हे काढतात कांदा. तुम्ही चालले जेवायला घेऊन. चल यायचे.
आज ना कांदा उपटायचा पहिला दिवस होता. <clears throat> पिहू आणि पिहूला शाळा होती. सिद्धी काय शाळेतच गेली, म्हणजे मला जायचंच नाही, गार लागतंय वगैरे. त्यानंतर ती पप्पाबरोबर आली होती तिच्या कांदा उपटायला. तर त्यानंतर मी आज पिहूला डब्यासाठी पोहेच बनवलं होतं, म्हणून मग नाश्ता घेऊन मी वावरात आले होते. वावरामध्ये शेतामध्ये खायची मजा वेगळीच असते. ते मला खवळत होते, व्हिडिओ काढते, चालू बंद करायचा, लवकर यायचं. तिथं बघा सिद्धी म्हणत होते, मी बघा एवढं वापं काढलं तुला येवोस तर वगैरे. तर त्यानंतर मग आम्ही पोहे खाल्लं. तर बघ कशी खात आहे. घरी नाही खाल्लं तिने, म्हणजे मला वावरातच खायचे शेतामध्येच. तर इथं बघू शकते एवढं असं कांदा आहे, तेवढं उपटायचं आहे. कांद्याला आता चांगला बाजार आहे, त्यामुळे कारण की कांद्याची पातसुद्धा लवकर पडत नाही, त्यामुळे लवकर उपटायचं आहे. तर बघा सिद्धी आणि तिचे सिद्धी माझा व्हिडिओ <laughs> काढीत आहे. तर बघा पूर्ण असा कांदा. तर चला मग तुमच्या शेतामध्ये काय काय नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. ते बघा काय हिरवगार परिसर दिसतोय, मस्त. चा.